जसं पंतप्रधान आले आणि राज्यपाल आणि मुख्यमंत्री अनुपस्थित आहेत असं होत नाही, तसं ठाण्यामध्ये एखादा कोणाचा कार्यक्रम आहे मुख्यमंत्र्यांचा आणि उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे हजर नाहीत असं व्हायला नको. पण काल झालं. काल ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम झाला, त्यांनी तोंड भरून कौतुक केलं, प्रताप सरनाईकांची पाठ थोपटली. हां, कुणी दखलच घेतली नाही की एकनाथ शिंदे आज कार्यक्रमाला नाहीत यायची. असं कसं काय? तुम्ही Shinde minus Thane is equal to what? Zero. मुंबईहून मुख्यमंत्री हिरो म्हणून आले आणि हिरो म्हणून गेले. आमचे जे ठाण्याचे हिरो आहेत त्यांना तुम्ही कॅरेक्टर ॲक्टर केलं आहे का आता? <laughs> फार दिवस नाही चालणार.